आज आपण सिंगल डेली यूजचे शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य नायलॉनचा दोरा असा, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात अशी ओवलेली सुई बारीक, मीडियम साईजचे काळे मणी, बारीक साईजचे पिवळे मणी, चार तीन नंबर साईजचे गोल्डन मणी घेतले असे डिझाईनचे, त्याच्यानंतर दोन नंबर साईजचे सोळा गोल्डन मणी असे दोन नंबर साईजचे मणी इथे, त्याच्यानंतर अशी वाटी किंवा मग पेंडन, स्क्रू लावायला मागे आणि कात्री. तर सगळ्यात आधी आता आपल्याला सिंगल ओवायचे मंगळसूत्र, त्याच्यासाठी असं दोन पदरी धागा काढून घ्यायचा. सिंगल धागा घेतला तर ते मंगळसूत्र मजबूत नाही बनणार, लवकर तुटू शकतं, म्हणून असा डबलचाच धागा घ्यायचा आणि मागच्या बाजूला स्क्रू ओवून घ्यायचा. आणि स्क्रू ओवताना कायम मागच्या बाजूला बारीक मणी ओवून मग स्क्रू ओवायचा. असा सिंगल मंगळसूत्र असल्यावर मणी टाकायचा मागच्या बाजूला. आणि आता काळे मणी शिवून घ्यायचे, तीन इंच काळे मणी ओवून घ्यायचे. तुम्हाला लॉंग पाहिजे असेल तर तुम्ही काळे मणी वाढू शकता मागच्या बाजूला. आता सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली दोन्ही पदर मिळून, आणि दोन नंबर साईजचे जे गोल्डन मणी आहे ते दोन असे ओवून घ्यायचे आणि दोन्ही मणीच्या मध्ये एक बारीक पिवळा मणी ओवायचा, असं ओवून घ्यायचं. त्याच्यानंतर ना हे जे काळे पिवळे मणी आहेत ते ओवून घ्यायचे, एक काळा मणी एक पिवळा मणी असे सहा मणी ओवून घ्यायचे. सहा काळे मणी मोजायचे ओवताना आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा आणि मग तीन नंबर साईजचा गोल्डन मणी आणि परत सहा काळे पिवळे मणी ओवायचे. असं दोन्ही बाजूला का गोल्डन मणी सहा सहा आणि मध्ये काळे मणी सहा आणि मध्ये मोठा गोल्डन मणी. होऊन झाल्यानंतर परत दोन दोन नंबर साईजचे गोल्डन मणी ओवायचे आणि त्याच्यामध्ये एक पिवळा मणी ओवायचा असा. तर पुढं तर काळे मणी ओवून घ्यायचे, सात काळे मणी ओवलेत मी इथं, सात किंवा आठ असे तुम्ही टाकू शकता काळे मणी. आणि परत दोन नंबर साईजचे दोन गोल्डन मणी ओवून घ्यायचे, एक गोल्डन मणी, एक बारीक पिवळा मणी आणि परत एक गोल्डन मणी असं ओवायचं. आता आपण मागं जसं ओवले सहा काळे पिवळे मणी, त्याच्यामध्ये एक तीन नंबर साईजचा गोल्डन मणी आणि परत सहा काळे पिवळे मणी असे ओवून घ्यायचे.
गोल्डन मणी ओवल्यानंतर परत सहा काळे पिवळे मणी ओवायचे. ओवून झाल्यानंतर ना दोन दोन नंबर साईजचे गोल्डन मणी ओवायचे, त्याच्यामध्ये एक पिवळा मणी ओवायचा असं, आणि परत असे सात काळे मणी ओवायचे पुढं वाटीजवळ. आणि आता एक बाजू ओवून झाली, आता आपली वाट्या लावून घ्यायच्या. आता वाटी ओवताना पहिले एक वाटीचा जो मोठा मणी असतो गोल्डन तो ओवून घ्यायचा, मग एक वाटी, परत एक मोठा गोल्डन मणी, त्याच्यामध्ये एक काळा मणी दोन्ही वाट्यांच्या मध्ये, परत एक गोल्डन मणी, दुसरी वाटी आणि गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आहे वाटी. आणि आता आपण सेम दुसरी बाजू पण ओवून घ्यायची. सात काळे मणी, दोन गोल्डन मणी, त्याच्यानंतर सहा काळे पिवळे मणी, एक मोठा गोल्डन मणी तीन नंबर साईजचा असं, त्याच्यानंतर सहा काळे पिवळे मणी, दोन दोन नंबर साईजचे गोल्डन मणी, त्याच्यानंतर सात काळे मणी, मीडियम साईजचे काळे मणी इथे, त्याच्यानंतर दोन गोल्डन मणी, सहा काळे पिवळे मणी, त्याच्यामध्ये एक मोठा गोल्डन मणी, परत सहा काळे पिवळे मणी आणि दोन गोल्डन मणी दोन नंबर साईजचे. असं होऊन झाले आपलं. आता काळे मणी टाकायचे मागच्या बाजूला, जसं त्या बाजूने टाकलेत आपण तसं.
असे काळे मणी आणि त्या बाजूला जेवढे टाकले त्याचं माप घेऊन या बाजूला टाकायचं, म्हणजे दोन्ही बाजूला सेम होते ना आपले मणी टाकून. मणी होऊन झाल्यानंतर आता स्क्रू लावून घ्यायचं ह्या बाजूला पण. दोन्ही पदर मिळून अशी सुई लावायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली बारीक. मग असं स्क्रू होऊन एक छोटा मणी ओवायचा आणि गाठ मारून पॅक करायचं. चार ते पाच गाठी अशा मारून घ्यायच्या एकावर एक, चार ते पाच गाठी अशा बांधून घ्यायच्या. धागा कट करून घ्यायचा उरलेला. आणि आता दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घेऊया आपण. तर दुसऱ्या बाजूला पॅक करताना अर्धा इंच असा धागा ठेवून चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या, म्हणजे मंगळसूत्र असं टाईट नाही दिसणार त्याच्यामुळं. धागा कट करून घ्यायचा. या पद्धतीने आपले डेली यूजचे शॉर्ट मंगळसूत्र तयार आहे.